तर नमस्कार मित्रांनो, तर आपण पाहणार आहोत T D M चित्रपट कोणत्या शोमुळे जास्त गाजला आहे. T D M चित्रपटामधला हिरो, त्याची इतकी परिस्थिती बेकार असते मित्रांनो, पण तो हार मानत नाही. आपल्या त्या विहिरीमध्ये नाहीत का म्हणत काहीतरी बारका काहीतरी घेतेत, तिथं तो कामाला असतो पाचशे का सहाशे रुपये रोजाने. बरं असं बी नाही. आता तुम्ही भरपूर चित्रपट बघितले असतील, प्रत्येक हिरोचे बंगले बंगले असतात, प्रत्येक हिरोचे बंगले बंगले असतात, पण ह्या हिरोचे बंगले नाही आहेत. हा आपल्यासारखा साधारण सर्वसाधारण माणूस आहे मित्रांनो. हा एक झोपडपट्टीमध्ये राहून हिरो झालेला माणूस आहे, एवढं लक्षात घ्या. तो ज्या वेळेस त्या विहिरीवरती कामाला असतो त्यावेळेस तो असं म्हणत नाही की मी हिरो आहे म्हणून. तर मित्रांनो, तो विहिरीवर काम करत असताना त्या मालकाची एक मुलगी असते, त्या मुलीसोबत त्या हिरोचं प्रेम होतं. पण ती मुलगी ती मुलगी त्याला काही स्टार्टिंगला भाव देत नाही, पण तो तिच्या मागं पळायचं काही सोडत नाही. खरं तर त्याची इच्छा असते की स्वतःचं वाहन घ्यावं म्हणून, पण मित्रांनो त्याची इतकी परिस्थिती बेकार असते की त्याच्याकडे वाहन घेण्यासाठी सुद्धा पैसा नसतो. पण तो करतो काय, तर मित्रांनो त्याच्या राहत्या जाग्यावरती तो कर्ज घेतो, राहत्या जागेवरती तो कर्ज घेतो, पण त्याला कर्जसुद्धा बँक देत नाही. इतकी त्याची परिस्थिती बेकार असते मित्रांनो. पण त्याची एकच इच्छा असते की स्वतःचा ट्रॅक्टर घ्यावा आणि त्या ट्रॅक्टरवरती आपण वाळूचा धंदा करावा. पण मित्रांनो पुढं पुढं असं होतं की तो लोन पण घेतो बँकेकडून, आणि बँकेकडून लोन घेतल्याच्या नंतर तो ट्रॅक्टर पण घेतो. आणि ज्यावेळेस तो ट्रॅक्टर घेतो त्यावेळेस त्याची पहिलीच ट्रीप त्या नदीकडे भरते, आणि ज्यावेळेस त्या नदीकडे पहिली ट्रीप भरती त्यावेळेसच तिथं त्याचे भांडणं लागतात. तो एक शो एकदम भारी गाजलेला आहे. तो भांडण करतो आणि ज्यावेळेस तो ट्रॅक्टर घेतो त्यावेळेस मित्रांनो त्याच्याकडे हप्ते भरायला पैसे नसतात, आणि त्याच्यातली त्याच्यामध्ये त्याच्या बहिणीचं लग्न जवळजवळ आलेलं असतं, आणि तो लग्न करतो त्याच्या बहिणीचं, आणि लग्न त्याच्या बहिणीचं बहिणीच्या लग्नाला कमीत कमी चार दिवस होतात. तर चार दिवस दिवस बी नाही झाले तर समजा त्याची बहीण हप्त्यावाले येतात, ते हिरोचं ट्रॅक्टर ओढून नेतात. तर तो इतका परेशान होतो मित्रांनो, लय परेशान होतो. ज्यावेळेस तो परेशान होतो त्यावेळेस त्याचे मित्र भाऊ त्याला कुणीच मदत करत नाहीत. आणि लय तर लय त्याच्या बहिणीचं चार दिवस लग्न झालेलं असतं, त्याची बहीण जे सोनं असतं ती सोनं मोडायला देते. सोनं मोडायला देते तर तो सोनं मोडतो, पैसे आणतो. पैसे आणतो तर मग त्याचे त्याला त्याचे दाजी येतात. दाजी येतात तर त्याच्या बहिणीला म्हणतात, तुझ्या गळ्यातलं सोनं कुठं गेलं? ती म्हणते आहे. दाखव मग. तिचा दाजी म्हणतो दाखव. ती म्हणते आहे. मग लगेच समजतं की ह्यानी हिनी सोनं मोडलं. कुणासाठी? तिच्या भावासाठी. मग तुझा त्या पोरीचा नवरा नवरा तिला म्हणतो की तू कुणाला विचारून ते सोनं सोनं मोडलं? तर तू असं जर विचारत जर नसेल तर तू जोपर्यंत तुझ्या गळ्यामध्ये सोनं घालून येत नाही तोपर्यंत तू माझ्या घरी येऊ नको. तो डायरेक्ट तिला असं असं बोलतो. तर मग डायरेक्ट मग तो हिरो डायरेक्ट जातो ते सोनं ते सोनाराकडे घेऊन. पण तो सोनार म्हणतो मला एक महिन्याचं व्याज पाहिजे. परिस्थिती खूप बेकार आहे मित्रांनो. परिस्थिती ह्या चित्रपटामधून तुम्हाला परिस्थिती खरं समजून काय आहे ते. एकतर त्याचं ट्रॅक्टरही ओढून नेलेलं असतं. दुसरी गोष्ट त्याचं ज्याच्यावरती बी प्रेम असतं तीही तर राहिलेली नसती. आणि तिसरी गोष्ट त्याला करावं काय म्हणून त्याला समजत नसतं. तर तो करतो काय, तेवढ्यामध्ये एका चौकामध्ये बसतो आणि चौकामध्ये बसताना एक वाळूची ट्रक येते. तर वाळूची ट्रक आल्याच्यानंतर तो म्हणतो माझ्यावर एक वाळूची गाडी खाली करायला येतो का? तर तो म्हणतो हां. तर तो जातो पुण्यामध्ये. पुण्यामध्ये जातो तर मग तो वाळू तिथं खाली करतो. वाळू खाली करतो तर मग डायरेक्ट मग त्याला आठवण येते मग त्याच्या ह्याची त्याच्या हिरोईनची. तर त्याच्या हिरोईनची आठवण आठवण येते तर मग तो काय करतो, तो म्हणतो त्याला आता मी इथंच राहणार आहे पुण्यामध्येच. तर तो पुण्यामध्ये राहतो. तर मग तिथं तेवढ्यामध्ये एक गाढव गाढवावरती वाळू भरणारे लोक असतात, तर त्यांच्यासोबत तो मैत्री करतो. तर तो मैत्री करतो मैत्री करतो पण त्याच्या त्या आठवण येते त्याला, ती कुठं असन, ती कुठं नसन, तिला मला भेटायचं आहे. पण तो भेटण्यासाठी अशी काहीतरी कला करतो मित्रांनो. तर त्या गाढवावाल्यासोबत तो मैत्री करतो. ज्यावेळेस तो गाढवावाल्यासोबत मैत्री करतो त्यावेळेस तो अशी कला करतो. मस्त त्या कॉलेजच्या समोर जाऊन येतो, पण ते कॉलेजचे सिक्युरिटी गार्ड त्याला आतमध्ये जाऊन देत नाहीत. त्याला आतमध्ये जाऊन देत नाहीत तर मग तो करतो काय? त्या गाढवावरती T D M T D M नाव तो त्या गाढवावरती टाकतो आणि एफ एममध्ये रेकॉर्डिंग रेकॉर्डिंग करून त्याचा स्वतःचा आवाज तो कॉलेजमध्ये त्या गाढवाला हाकलून देतो. तर ज्यावेळेस तो हाकलतो आतमध्ये त्या गाढवाला, त्यावेळेस ते नुसतं नावच बघून ती हिरोईन ओळखीती. हिरोईन जशी जशी ओळखीती तशी तशीच ती बाहेर येते. बाहेर आली की मग त्यांची शेवटची भेट होती. तर मित्रांनो, खरी परिस्थिती ह्या चित्रपटामध्ये तुम्हाला समजन. तुम्ही जर हा चित्रपट जर बघितला नसन टी डी एम, तर यूट्यूबवरती हा चित्रपट आलेला आहे, तुम्ही नक्की बघा. तो हिरो स्वतःच्या हिमतीवर मोठं व्हायला बघतो, पण मित्रांनो त्याला काही शेवटपर्यंत यश भेटत नाही. मित्रांनो, असे भरपूर हिरो आहेत, ते बंगल्यामध्ये राहून चित्रपट काढतात, पण हा असा हिरो आहे, गावठी हिरो. हा हिरो झोपडपट्टीमध्ये राहून चित्रपट काढतोय. तर मित्रांनो, आपल्यासारख्या मराठी माणसांनी मराठी माणसाला सपोर्ट केला पाहिजे आणि सपोर्ट करत राहिला पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हाला वाटतंय का टी डी एम चित्रपट हा टू यावा म्हणून? जर वाटत असेल तर आपल्या व्हिडिओमध्ये नक्की कमेंट करून सांगा की हा चित्रपट टू यावा म्हणून. तर मित्रांनो, सपोर्ट करीत राहा मराठी माणसाला असंच. तर नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय मराठी माणूस, मी विकास बांड. आणि मित्रांनो, जर व्हिडिओला लाईक नसेल केला तर व्हिडिओला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा. पाहत राहा मराठी माणूस. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.